आपण हे बघ, आपण नको त्या गोष्टीकडे जाऊया.
नाही, पण त्यांनी बोलले राव, असं काय?
बोलले तर आपण लोक
नाही, पण इथे पण पर्यटकांनी बाहेरचे येणार काय?
इथे स्थानिक लोकांना, हे बघ, स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न 100% आमच्या ठिकाणी असतात. म्हणजे एक लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कोणी तिकीट मागू शकतो, कोणी म्हणजे अमुकच मागितलं पाहिजे असं नाही.
म्हणजे लोकांमध्ये जाऊन तिकीट मागायचं, नेत्यांकडे मागायचं नाही.
कोणी कोणी नाही, नाही, एक मिनिट, नाही, कोणी मागू शकतो. पण माझं तुमच्या निमित्ताने सगळ्यांना एक विनंती आहे, कोणी माझ्या बाजून बोलणारे असू दे आणि कोणाच्या बाजून बोलणारे असू दे, की हे बघा, तुम्ही आता सगळे ज्येष्ठ पत्रकार आहात, असे तिकीट मागून कधी तिकीट कोणाला मिळाली असं एक उदाहरण सांगा की बाबा अमक्याला गेले तर जिल्हा परिषद तरी मिळते का? आपल्याकडे जी प्रोसेस आहे, कोणी उद्या ज्यांना आहे की त्यांनी पार्टीच्या लोकांकडे मागावी, पार्टीच्या लोकांकडून हे करावे. मी सगळ्यांनाच विनंती करेन की आपण शेवटी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे सगळ्यांनीच संयमाने पार्टी, आज बघा पार्टी महाराष्ट्रातली कुठल्या सध्या कुठल्या ह्याच्यातून जाते याचा विचार सगळ्याच कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. आज आपल्या पार्टीला टार्गेट करण्यासाठी सगळे पक्ष एकत्रित येऊन आपल्या नेत्यांना टार्गेट करतायत. आमचा जरी समजा इकडे विजय झाला तुमच्या सगळ्यांमुळे, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आहे, पण त्याचबरोबर महाराष्ट्रात जी आपली काही थोडी पिछेहाट झाली आहे त्या संदर्भात आपल्या नेत्यांना जे टार्गेट केलं जातं, म्हणून त्याचा विचार सगळ्यांनी करावा आणि कुठल्याही स्वरूपात पार्टीच्या स्वरूपात कुठलंही विधान कोणीच या ठिकाणी करू नये असं मला या ठिकाणी पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी वाटतंय. आणि मी शेवटी शिस्त आणि पार्टीच्या नेत्यांचा विचार मानणाऱ्यापैकी मी एक आहे. आणि याचं उदाहरण म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. मागच्या निवडणुकीच्या वेळी एबी फॉर्म माझ्या हातात असताना सुद्धा ज्यावेळी माझ्या प्रांताध्यक्षांनी, त्यावेळी आमचे चंद्रकांत पाटील होते, आमचे कोकणचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण होते आणि आमचे संघटन मंत्री सतीश धोंड होते, या तिघांचा निरोप ज्यावेळी प्रांतांच्या समोर आलेला असताना मी एबी फॉर्म दिला नाही. तर मी कधीही माझा स्वार्थीपणा कधी केला नाही. जर मला करायचं असतं तर मी आज आमदार असलो असतो, पण माझ्या पार्टीच्या नेतृत्वाने जे काय सांगितलंय त्याचा आदर करणं हे माझं या ठिकाणी काम आहे. म्हणून मी कुठलीही गोष्ट, शेवटी मी आज 40 वर्ष या ठिकाणी काम करतो, मला अनेक लोकांचे या सगळ्या चाललेल्या गोष्टीवर फोन आले, मी त्या सगळ्यांचे मनापासून मी त्यांना धन्यवाद देईन. पण शेवटी ह्या सगळ्या गोष्टीवर पार्टीचं नेतृत्व, या विभागातले मग राणे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे आदरणीय प्रांताध्यक्ष, हे सगळे जर निर्णय त्या ठिकाणी घेतील ना, आज आपण कशाला गडबड करूया, प्रत्येकाने काम करा. आपल्याकडे उद्या जसं आता नंबर 1 आपण या जिल्ह्यात झालो, त्याचप्रमाणे उद्या पुढच्या काळात इथली जिल्हा परिषद, इथली पंचायत समिती, इथली नगरपालिका, इथली विधानसभा, हे आपल्या या ठिकाणी व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करा अशी माझी कळकळीची विनंती सगळ्याच कार्यकर्त्यांना आहे, सगळ्याच कार्यकर्त्यांना. जिथं आपण कमी पडलो असू त्याचं पण आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी करूया आणि भविष्यात ज्या काही चुका मधल्या काळात झाल्या त्या चुका सुधारून आपण पुढे या ठिकाणी जाऊया, ही माझी विनंती. म्हणणं आहे बघा, हे बघा, माझे इथले कार्यकर्ते मॅन ऑफ the match आहेत. माझे सर्वसामान्य कार्यकर्ते, ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही या ठिकाणी काम करतो, ते आज इथे मॅन ऑफ the match आहे. त्याचं कारण असं आहे की मी याचं फक्त कोणा उत्तर देत नाही. 2014 पूर्वीची परिस्थिती जिल्ह्यातली आणि ह्या विधानसभेतली सगळ्यांना माहिती आहे की सावंतवाडी तालुक्यात बोलायचं झालं तर एक बांदा ग्रामपंचायत भारतीय जनता पक्षाकडे होती. पण 2014 नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करून सगळ्या निवडणुका लढवायला भाग पडलं. रिझल्ट किती आला मला माहित नाही. त्यांना विनंती केली की साहेब, आम्ही जोपर्यंत निवडणुका लढवत नाही तोपर्यंत लोकांच्या समोर आम्ही जाणार नाही. मी ज्यावेळी नगरपालिकेची इथली निवडणूक झाली त्यावेळी मला चित्र आठवतंय की पहिल्यांदा फडणवीस साहेबांनी सांगितलं तुम्ही एकत्र बसा. बसल्यानंतर आम्हाला इथल्या नेतृत्वाने एक सीट देतो म्हणून सांगितलं. मी साहेब म्हटलं की काय घेण्यात अर्थ नाही, मला फक्त परवानगी द्या. फडणवीस साहेबांची परवानगी घेतल्यानंतर त्यावेळची नगरपालिका लढवली, त्यावेळची जिल्हा परिषद लढवली. मला त्यांनी प्रश्न विचारला की किती येणार, म्हणजे साहेब झिरो येणार, पण पार्टीचं चिन्ह घराघरात जाणार. ही विनंती मी नेतृत्वाला त्या ठिकाणी करून देऊ शकलो. नेतृत्वाला विनंती केली आणि माझ्या नेतृत्वाला पण मनापासून धन्यवाद देतो, त्यांनी मला ही सगळी परवानगी दिली. आणि नंतरच्या काळात रवींद्र चव्हाण साहेब इकडे आले, त्यांनी वेगळ्या प्रकारची मदत केली. अरे बघा, मी आज आम्ही कुठल्या जीवावर मतं घेतली, 2014 आणि 2019 मध्ये फरक काय आहे? तर आता शेवटची 2 वर्ष पालकमंत्री पैसे दिल्यामुळे गावागावात पोहोचलो. पूर्वी आम्हाला पैसेच मिळायचे नाहीत, युतीत असलो तरी पैसे मिळायचे नाहीत. ते मला काय दीपक टीका करायची, पण पैसे नाहीत दिलेत आम्हाला त्यांनी, आमची पत्र बाजूला काढून ठेवलेली आहेत. पण आज पालकमंत्र्यांनी पैसे दिल्यामुळेच आम्ही खाली गावागावात पोहोचलो. म्हणून भारतीय जनता पक्षाच्या तिन्ही नगरपालिका ह्या कुठल्या कुठल्या होतं काय, आमची सावंतवाडी आली, वेंगुर्ला आली, वेंगुर्ला आली ते दीपक केसरकर पालकमंत्री होते, दोडामार्ग आले ते पालकमंत्री होते, तरी आम्ही त्या ठिकाणी घेतली. त्यामुळे मला कोणाच्याच ना आमदारांच्या स्टेटमेंट करायचं आहे की मला कोणाच्या किंवा पालकमंत्री म्हणजे केसरकरच्या करायचं आहे, मला एकच सांगायचं की कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आहे, कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकारी यांनी केलेली मेहनतीमुळे आपल्याला यश मिळालंय. त्याच्यात पालक दीपक वाटा नाही का, होते ते आमच्या बरोबर ना, पण शेवटी काल काम कोण करतो? मी उद्या जरी नेतृत्व केलं ते खाली काम करतात, खालचे सरपंच, उपसरपंच, बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख हे खाली काम करतात, ते त्यांचं कौतुक हे व्हायलाच पाहिजे. ते माझं म्हणणं करायला करताय की नाही करत की 2014 पूर्वीची भारतीय जनता पक्षाची इथली परिस्थिती, अचानक अचानक एकच मिनिट, अचानक भारतीय जनता पक्ष वाढतो का? एका मिनिटात चूक हे केलं की भारतीय जनता पक्ष वाढतो का? 2014 मध्ये सुद्धा मी निवडणूक लढवली, ते अधिकृत काँग्रेसच्या उमेदवारांना माझ्यापेक्षा 5,000 मतं कमी पडली. त्यावेळी माझ्यावर असलेले कोण लोक होते? त्यावेळी माझ्यावर सावंतवाडीतून फक्त आणि बाकी कोण होतं मला सांगा. पण तरी पण आज या ठिकाणी 2014 आणि 2000 आपण 24 ला जात असताना 10 वर्षात सगळ्याच कार्यकर्त्यांनी जे आमच्या बरोबर आले ते सगळ्यांनीच प्रयत्न केलेत, म्हणून गावा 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 गावात त्या ठिकाणी ती संघटना बांधली. आज एवढ्या ग्रामपंचायती आल्या, एवढ्या तिन्ही नगरपालिकाला, याचं यश तुम्ही कधी देणार की नाही देणार? माझं म्हणणं नाही. बघा, हे बघा, प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला प्रत्येकाला काय वाटतंय, आज मला त्याच्यात खोलात जायचं नाही. मला माझी भूमिका या ठिकाणी मांडली की 2014ची परिस्थिती आणि 2024ची परिस्थिती ही येऊन जी झाली ती कार्यकर्त्यांमुळेच झाली, इथल्या पदाधिकाऱ्यांमुळेच झाली, हे माझं या ठिकाणचं म्हणणं. प्रत्येकाला हे बघ, एक गोष्ट तुम्ही पुन्हा सांगतो की भारतीय जनता पक्षामध्ये कोणालाही तिकीट मागण्याचा अधिकार आहे, त्यांनी ते मागावी, त्याच्याबद्दल वाईट वाटण्याचं कुठलंही कारण नाही, समजलं ना? त्यामुळे मला काहीच त्याचं नाही, सगळे आम्ही एकत्र मित्र आहोत, सगळे एकत्र राहून काम केलं म्हणूनच कालचा रिझल्ट आला. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी एकत्र राहून उद्या सकाळी एकत्र राहिल्यानंतर या सगळ्या गोष्टीचा निर्णय कोण घेणार आहे? तुम्ही घेणार आहे, मी घेणार आहे, वैयक्तिक कोण घेणार, कोण नाही घेणार, तो घेणार पार्टीचं हायकमांड घेणार आहे, ते घेतील, ते आपण बघू. आज आपण ह्या वादात जाण्यापेक्षा, भानगडीत जाण्यापेक्षा आपण खालीच्या स्तरावर खालच्या सगळ्या निवडणुका, हे बघा, आज इथले खरेदी विक्री संघ आमच्याकडे, सोसायटी आमच्याकडे, इथल्या सगळ्या ग्रामपंचायती आमच्याकडे, इथल्या सगळ्या नगरपालिका आमच्याकडे, त्यावेळी आम्ही एक प्रयत्न याच्यासाठी करणार, ते तुमच्याकडे लिहा, आमच्या वरिष्ठांना आम्ही सांगणार ही सीट भारतीय जनता पक्षाला कशी मिळेल याचा प्रयत्न करा. 100% आपली गोष्ट बरोबर आहे आणि म्हणूनच इथले सगळे नगरसेवक, इथले सगळे पदाधिकारी एकत्र बसून याच्यावर निश्चितपणे विचार करायला लावणारा कालचा रिझल्ट आहे, म्हणजे खाली या सुद्धा शहरातला निश्चितपणे या ठिकाणी आम्ही विचार करू आणि ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका सुधारू. नाही नाही, बघ, एक गोष्ट 100% मी पहिल्यांदाच सांगितलं, जे सीताराम गावडे सांगितलं तू सुद्धा सावंतवाडीत आम्हाला कमी पडलं याचा विचार आत्मपरीक्षण करण्यासारखा आहे, ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट सांगितलं की आम्ही दोन्ही एकत्र असताना किमान 1 लाख मतापर्यंत आम्ही जायला पाहिजे होतं, पण ते आम्ही गेलो नाही. ह्या संदर्भात सुद्धा आम्हाला ठराविक जे पदाधिकारी आहेत कोर टीमला बसून नेमकं कुठे कुठे काय काय चुकलं, 31,000 आज जी काय मतं पडली आहेत ही काय मतं कमी नाही आहेत, पण तरी पण दोन्ही पार्टी ज्याही एकत्र अलायन्स मधून आपण लढतो त्यावेळी आपण तिथपर्यंत जायला पाहिजे, हे आपलं म्हणणं बरोबर आहे. पण त्या संदर्भात सुद्धा आम्हाला बसून रवींद्र चव्हाण आता 11, 12, 13 तारीखला आपल्या जिल्ह्यात येत आहेत. पदवीधरची पण निवडणूक आहे, त्याची तयारी आहे. आम्ही बसू आणि याच्यावर निश्चितपणे या सगळ्या गोष्टीवर विचार करू.
सावंतवाडी.